Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, तुमच्या कामात अडचणी येतात का? मग हा उपाय नक्की करून पहा. चला तर बघूयात. आपल्या प्रत्येक कामात अडचणी येण्याचे कारण हे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह महत्वाचे असते. जर गुरुदोष असेल तर शांती करतात. आपल्या घरात जर मुली मुले असतील व त्यांचे लग्न ठरत नसतील तर हा गुरुग्रहाचे कारण असू शकते किंवा मुलाच्या कामामध्ये अडचणी येत असतील तर हे सुद्धा गुरुग्रहच असतात. जर तुम्ही कोणत्याही काम हाती घेतात त्यात तुम्हाला अडचणी येणे किंवा तुमचे काम न होणे व तुमच्या कुंडलीतील ग्रह खराब होणे असे तर गुरुग्रह हे धनु आणि मीन राशीचा स्वामी ग्रह आहे. मग आपल्याला कामात अडथळे येणे किंवा काम न होणे. आज आपण उपायाद्वारे हे जाणून घेऊया. छोटे छोटे उपाय आहेत, करून पहा. आपल्याला काय करायचे, गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. जर तुम्हाला पैशाची अडचण असेल तर गुरुग्रहाला प्रसन्न करायचे. आता आपल्याला गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे व आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे व आपले मन स्वच्छ ठेवायचे आणि आपल्याला देवघरामध्ये भगवान विष्णूंची पूजा करायची आहे व शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचे व भगवान विष्णूंची पूजा करून घ्यायची व आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे व आपल्या कपाळावरती हळदीचा टिळा लावून घ्या. आणि कोणत्याही गुरुवारी काय करायचे, कोणत्याही गरीबाला तुम्ही पिवळे वस्त्र भेट म्हणून देऊ शकतात किंवा तुम्ही पिवळे पदार्थ काही पण खायला देऊ शकतात. म्हणजे गोरगरिबाला समजा केळी किंवा पिवळी मिठाई असे काही पण तुम्ही देऊ शकता, केळी किंवा मिठाई. आपल्या ज्येष्ठांना दररोज नमस्कार करा, म्हणजे जे आपल्या घरात ज्येष्ठ असले त्यांना नमस्कार करायचा आपल्याला. यामुळे तुमचे गुरुग्रह हे मजबूत होतात. अशा प्रकारे गुरुवारी सकाळी अशी पूजा करून घ्यायची व संध्याकाळी तुमच्या घराजवळ जर केळीचे झाड असेल तर केळीच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावा व पिवळे पदार्थ प्रसादासाठी ठेवायचे आणि आपण नंतर हा प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. असे हे छोटे उपाय केल्याने गुरुग्रह हे नष्ट होतो आणि तुमच्या कोणत्याही कामात अडचणी येणे हे कमी होतील व तुमचे कोणतेही काम सुरळीत होतील. करून पहा. छोटा उपाय आहे, तुम्ही करून पहा. Shree swami samarth.